मित्रांनो, जय माता दी. संपूर्ण भारतवर्षात भक्तिभाव, श्रद्धा आणि आनंदाने साजरा होणारा नवरात्रोत्सव यावर्षी दिनांक 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत सुरू झाला आहे. नवरात्र हा केवळ उत्सव नाही, तर श्रद्धा, संस्कृती आणि भक्तिभावाचा मिलाफ आहे. या पावन पर्वात देवीच्या विविध रूपांची आराधना केली जाते आणि देशभरात लाखो भाविक भक्तिभावाने या उत्सवात सहभागी होतात. याच परंपरेचा एक भाग म्हणून आरमोरी शहरातील दुर्गा उत्सव ही परंपरा देखील अनेक दशकांपासून भक्तांना एकत्र आणणारी ठरली आहे. दरवर्षी उत्सव मंडळाच्या माध्यमातून भक्तांसाठी विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यावर्षीचा विशेष आकर्षण म्हणजे दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी आरमोरी येथे आयोजित होणारा प्रसिद्ध गायक लखबीर सिंग लखा यांचा जागरण कार्यक्रम. या निमित्ताने आरमोरी शहरातील नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता आणि आनंदाचे वातावरण आहे. या कार्यक्रमापूर्वी दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी नवदुर्गा उत्सव मंडळ, जुना बसस्टँड, आरमोरी येथे लखबीर सिंग लखा यांनी दुर्गा मातेचे दर्शन घेतले. त्यावेळी प्रथम मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. स्वागताची ती क्षणचित्रे पाहताना असे वाटत होते की संपूर्ण आरमोरी नगरीच या सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत होती. मान्यवरांना फुलांच्या हाराने, शाल श्रीफळाने सत्कार करण्यात आला. यानंतर प्रसिद्ध गायक लखबीर सिंग लखा यांनी मातेच्या दरबारात प्रवेश केला. वातावरणात शंखनाद, ढोलताशांचा गजर आणि जय माता दीच्या घोषणांनी भक्तिभाव अधिकच दाटून आला. त्या पवित्र क्षणी मंदिर परिसर खरोखरच दिव्य भासत होते.
फल पाओ तुमरो यश में जगदम्बा भवानी करो कृपा जगदम्बा भवानी करो कृपा जगदम्बा.
जलाते हुए वहाँ से ऐसे 16 सालों से ये हमारे कुछ सदस्य लोग हैं, पंकज भैया हर साल जाते हैं. ये दो जन तो पक्के जाते हैं. वैष्णो देवी तो 3 साल बाद आए, इस बार उज्जैन से लाए.
यानंतर येथे उपस्थित असलेले उपाध्याय महाराज यांनी विधिवत पूजा अर्चना करून लखबीर सिंग लखा यांचे स्वागत केले.
बोलो दुर्गा मैया की जय.
यानंतर प्रसिद्ध गायक लखबीर सिंग लखा यांनी दिव्य ज्योतीसमोर डोळे मिटून त्यांनी भक्तिभावाने प्रार्थना केली, तेव्हा संपूर्ण वातावरणात एक विशेष आध्यात्मिक ऊर्जा जाणवू लागली. यानंतर प्रसिद्ध गायक लखबीर सिंग लखा यांनी दुर्गा मातेच्या मूर्तीचे दर्शन घेतले. देवीच्या तेजस्वी आणि दिव्य मूर्तीसमोर प्रार्थना करताना त्यांच्या मुखावर भक्ती आणि आनंद दोन्हीही झळकत होते.
ऐसा ऐसा अच्छा लगता है, ऐसा अच्छा लगता है. कर रहे हो ना, तो पहले से करना चाहिए.
शरणागत ही कीर्ती डर शत्रुनाश की जय महारानी, सुमरो एक चित तुम्हें भवानी, करो कृपा रे मातु दयाला, रिद्धि सिद्धि ते करोनी. सुख करणी नमो नमो अम्बे दुःख हरणी, निराकार है ज्योति तुम्हारी, पिहू लोक पैरी उजियार. शशी ललाट मुख महाविशाला, नेत्र लाल भुवनी विकराल, रूप मात्र को अधिक सुहावे, दर्श करत जनादि सुख पा.
यावेळी मंडळाचे मुख्य पदाधिकारी श्री प्रशांत मोटवानी यांनी लखबीर सिंग लखा यांना संपूर्ण माहिती दिली. आरमोरी नगरीत दरवर्षी भक्तिभावाने साजरा होणाऱ्या नवरात्र उत्सवाची परंपरा, दिव्यज्योतीचे आगमन आणि विविध धार्मिक कार्यक्रम याबद्दल सविस्तर माहिती त्यांनी सांगितली. भाविकांसाठी हा क्षण खूप मोठा आणि अविस्मरणीय होता, कारण प्रसिद्ध गायक लखबीर सिंग लखा यांच्या उपस्थितीने उत्सवात एक नवे तेज आणि उत्साह निर्माण झाला आहे. दिनांक 25 सप्टेंबरला होणाऱ्या जागरण कार्यक्रमाची उत्सुकता नागरिकांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. अशा प्रकारे भक्तिभाव, उत्साह आणि परंपरेने भरलेला हा कार्यक्रम नवरात्रोच्या पवित्रतेला अजूनच उजाळा देणारा ठरला आहे. आरमोरी नगरीतील हा नवरात्र उत्सव केवळ धार्मिक कार्यक्रम नाही, तर श्रद्धा, ऐक्य आणि संस्कृतीचा भव्य सोहळा आहे. लखबीर सिंग लखा यांचे आगमन आणि उद्याचा जागरण कार्यक्रम हा उत्सवातील अविस्मरणीय क्षण ठरेल. जय माता दी. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.